शुक्रवार 20 जून 2025. मत्ते लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, पृथ्वीवर आपल्यासाठी संपत्ती साठवू नका. तेथे कसर आणि जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात. तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा. तेथे कसर आणि जंग खाऊन नाश करत नाहीत आणि चोर घर फोडही करत नाहीत आणि चोरीही करत नाहीत. कारण जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागेल. डोळा शरीराचा दिवा आहे. यास्तव तुझा डोळा निर्दोष असला तर तुझे संपूर्ण शरीर प्रकाशमय होईल. पण तुझा डोळा संतोष असला तर तुझे संपूर्ण शरीर अंधकारमय होईल. यास्तव तुझ्यातील प्रकाश जर अंधार असला तर तो अंधार केवढा. चिंतन. आजची उपासना आपल्या श्रद्धेचा आढावा घेण्यासाठी व त्याचप्रमाणे जीवनातील खऱ्या अर्थाने मौल्यवान असलेल्या खजिन्याचा शोध घेण्यासाठी आपल्याला आव्हान करीत आहे. संत पौल आज त्याच्या दुःख व कष्टाविषयी सांगताना त्यांनी कसा परीक्षेचा सामना केला, दुर्लभतेवर मात केला, कठीण काळातही परमेश्वरही एकनिष्ठ राहिला, हे सर्व ते अथन करीत आहेत. अथवा ते स्वतःची बढाई मरण्यासाठी नसून दुःख संकटीशी लढाईची ही शक्ती त्यांना परमेश्वरापासून प्राप्त होते हे अधोरेखित करण्यासाठी ते हे करीत आहेत. तेव्हा आपली खरी ताकद ही एकही सुखाच्या मागे लागण्यात नाही तर परमेश्वरावर विसंबून राहण्यात आहे हे ते दर्शवितात. वास्तविक जेथे आपले धन असते तेथेच आपले मन रमते. म्हणूनच शुभवर्तमान आज आपल्याला सावधानीचा इशारा देत आहे व जीवनातील खऱ्या धनाचा, खजिन्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्नशील राहण्यास सांगत आहे. दुर्दैवाने आज अनेकांचा शोध हा एकही सुखासाठी व भरवसा हा परमेश्वराऐवजी वित्त संपत्तीवर असतो. मात्र या गोष्टी आपल्या स्वर्गाच्या मार्गावर निरुपयोगी ठरतात. म्हणूनच आपल्याला जर स्वर्गात पोचायचे असेल तर आपण आपल्या खजिन्याची, पुण्यकर्माची, सेवाधर्माची साठवणूक तेथेच केली पाहिजे. म्हणूनच ज्याला कधीही उतरण लागत नाही व जो कधीही नष्ट होऊ शकत नाही असा खजिना स्वर्गात निर्माण करण्यासाठी आजपासून झटण्याचा आपण निश्चय करूया व त्यासाठी आजच्या दिवशी खास प्रार्थना करूया.